नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचे Marathi Wellness या यूट्यूब चॅनलवर. आपली त्वचा ग्लोईंग आणि नितळ असावी असे प्रत्येकालाच वाटते. यासाठी आपण मार्केटमधील काही प्रोडक्टचा आणि काही नैसर्गिक घटकांचा वापर करत असतो. परंतु तुम्हाला माहीत आहे का की आपल्या स्वयंपाकघरात असे अनेक घटक असतात जे आपल्या त्वचेवर जादूप्रमाणे काम करतात. त्यातीलच एक घटक म्हणजे तांदूळ. तांदूळ हा आपल्या आहारातील एक अविभाज्य घटक आहे. तर आज आपण आपल्या रोजच्या वापरातील तांदूळ वापरून आपल्या चेहऱ्याच्या सौंदर्यात कशा प्रकारे भर पाडू शकतो याची माहिती जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Marathi Wellness या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हा आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भारतीय घरांमध्ये तांदूळ हमखास असतो. तांदळाचे अनेक फायदे आहेत. तसेच तांदळाच्या पाण्यात अनेक गुणधर्म असतात. तांदळाच्या पाण्यात कार्बोहायड्रेट्स असतात, जी ऊर्जा आणि मूड सुधारण्यास मदत करतात. त्याशिवाय त्यात प्रीबायोटिक्स देखील असतात, जी आतड्यांचे आरोग्य आणि प्रतिकारशक्तीसाठी फायदेशीर असतात. त्यामुळेच आजारी असताना तांदळाची पेज पिण्याचा सल्ला दिला जातो. तांदळाच्या पाण्यातील पोषक घटक केसांसाठी आणि त्वचेसाठी फायदेशीर असतात. तांदूळ हा आपल्या आहारासोबतच आपल्या त्वचेच्या सौंदर्यामध्येही भर घालतो. कोरियन तरुणींप्रमाणे तुकतुकीत त्वचा म्हणजेच कोरियन ग्लास स्किन मिळवण्यासाठी आपण तांदूळ किंवा तांदळाच्या पाण्याचा वापर करू शकतो. कोरियन स्त्रिया फार पूर्वीपासून त्यांच्या सौंदर्यासाठी राईस वॉटरचा वापर करतात. राईस वॉटरला कोरियन सौंदर्यशास्त्रानुसार त्वचा आणि केसांच्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर मानले जाते. राईस वॉटरमध्ये अनेक जीवनसत्वे आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात, ज्यामुळे त्वचेचा पोत सुधारतो आणि त्वचा उजळ होते. राईस वॉटरमध्ये नॅचरल अँटीऑक्सिडंट्स, व्हिटॅमिन बी आणि अनेक पोषक घटक असतात, जे त्वचेला ताजेतवाने करतात आणि केसांना चमकदार बनवतात. राईस वॉटर त्वचेला मॉइश्चराईज करण्याचे काम करते. यामुळे त्वचेची पी एच पातळी संतुलित राहते आणि त्वचा चमकदार होते. तांदळाचे पाणी लावल्याने चेहऱ्यावर दिसणारे डाग हलके होतात आणि त्वचेचे पोर्स लहान होऊ लागतात. चेहऱ्यावरील डाग किंवा वांग दूर करण्यासाठी तुम्ही नियमितपणे राईस वॉटरचा वापर करू शकता.
राईस वॉटर चेहऱ्यावरील बारीक रेषा आणि सुरकुत्या कमी करण्यास मदत करते. यामुळे आपली त्वचा यंग दिसू लागते. राईस वॉटर तुमच्या त्वचेचे पोर्स साफ करते, त्यामुळे पिंपल्ससारख्या समस्या कमी होतात. राईस वॉटर त्वचा ग्लोईंग बनवण्यासाठी खूप फायदेशीर आहे. ते चेहऱ्यावर लावल्याने सनबर्नपासून आणि जळजळपासून आराम मिळू शकतो. जर तुम्हाला पिंपल्सपासून सुटका हवी असेल तर आठवड्यातून तीन वेळा राईस वॉटर आपल्या चेहऱ्यावर अवश्य लावा. राईस वॉटर चेहऱ्यावर नैसर्गिक टोनरप्रमाणे काम करते. राईस वॉटर अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध असल्याने त्वचेला उजळ करण्यासाठी महत्त्वाचे आहे. राईस वॉटर नियमितपणे वापरल्याने त्वचेला केवळ चमकच येत नाही तर त्वचेवरील डाग आणि मेलॅनिन देखील कमी होते. त्वचेसोबतच केसांसाठी सुद्धा राईस वॉटर खूप फायदेशीर आहे. राईस वॉटर केसांना पोषण देते, केसांची मुळं मजबूत बनवते आणि त्यांची चमक वाढवते. यामुळे आपण आपल्या स्किन केअर आणि हेअर केअर रुटीनमध्ये राईस वॉटरचा समावेश करून आपल्या त्वचेचे आणि केसांचे सौंदर्य टिकून ठेवू शकतो. आता आपण कोरियन स्टाईल राईस वॉटर कसे बनवायचे ते पाहूया. सर्वप्रथम एक कप तांदूळ स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घ्या. नंतर तांदळाला चार कप पाण्यामध्ये तीस मिनिटे भिजवा. या प्रक्रियेत तांदळातील पोषक द्रव्ये पाण्यात मिसळतात. तीस मिनिटांनंतर हे पाणी चाळून घ्या आणि एका स्वच्छ स्प्रे बॉटलमध्ये साठवून फ्रीजमध्ये ठेवा. हे पाणी तुम्ही तीन ते चार दिवसांपर्यंत वापरू शकता. हे राईस वॉटर दिवसातून दोन ते तीन वेळा आपल्या चेहऱ्यावर स्प्रे करा. असे केल्याने तुमच्या त्वचेच्या अनेक समस्या दूर होतील आणि त्वचा मुलायम होईल. टोनर बनवण्यासाठी दोन कप राईस वॉटर, दोन चमचे ॲलोवेरा जेल आणि दोन चमचे गुलाब पाणी घ्या. हे तिन्ही घटक चांगले मिसळा आणि अर्धा ग्लास पाणी घालून हे मिश्रण चांगले एकजीव करा आणि एका स्वच्छ स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवा. हे पाणी आपल्या चेहऱ्यावर सकाळ आणि संध्याकाळ असे दिवसातून दोन वेळा स्प्रे करा. यामुळे तुमची स्किन एकदम नितळ आणि तुकतुकीत होते. फेस सिरम म्हणून देखील तुम्ही राईस वॉटरचा वापर करू शकता. यासाठी तांदळाच्या पाण्यात ॲलोवेरा जेल आणि व्हिटॅमिन ई ऑइल मिसळा. याचा चेहऱ्यावर नियमितपणे वापर करा. यामुळे आपली त्वचा मऊ आणि चमकदार होते. राईस वॉटर हे त्वचेसाठी नैसर्गिक क्लिन्झर आणि टोनर म्हणून काम करते.
रोजच्या धकाधकीच्या जीवनात आपल्या त्वचेवर आलेला थकवा, प्रदूषण आणि धूळ यामुळे आपली त्वचा खराब होऊ शकते. या सर्व समस्यावर राईस वॉटर हा एक उत्तम उपाय आहे. राईस वॉटरचा वापर करून तुम्ही एक उत्तम फेस मास्क तयार करू शकता. यासाठी अर्धा कप राईस वॉटर, पाव चमचा मध आणि एक चमचा चंदन पावडर एकत्र करा. हे मिश्रण चेहऱ्यावर लावा आणि दहा ते पंधरा मिनिटे तसेच राहू द्या. यानंतर चेहरा स्वच्छ पाण्याने धुवा. हा मास्क त्वचेचे पोषण करतो आणि त्वचेचा रंग उजळतो. राईस वॉटर हे केसांसाठी सुद्धा नैसर्गिक कंडिशनर म्हणून ओळखले जाते. यासाठी केस धुतल्यानंतर राईस वॉटर केसांवर लावा. दहा ते पंधरा मिनिटे तसेच राहू द्या. नंतर केस स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. यामुळे तुमच्या केसांची मुळं मजबूत होतात, केसांना चमक येते आणि त्यांची वाढही सुधारते. तुम्ही हा उपाय आठवड्यातून एकदा किंवा दोनदा करू शकता. केस गळतीची समस्या कमी करण्यासाठी राईस वॉटरचा नियमितपणे वापर करणे फायदेशीर ठरते. जर तुमचे केस खूप ड्राय झाले असतील तर शॅम्पू केल्यानंतर केसांवर एक कप तांदळाचे पाणी टाका आणि सगळ्या केसांना व्यवस्थित मसाज करा. त्यानंतर साधारण पाच ते दहा मिनिटांनी साध्या पाण्याने केस स्वच्छ धुवून घ्या. असे केल्याने तुमचे केस मऊ होतील. केसांचा कोरडेपणा घालवण्यासाठी केस धुतल्यानंतर दोन चमचे राईस वॉटर आणि एक चमचा ॲलोवेरा जेल केसांवर स्प्रे करा आणि त्यानंतर केस विंचरा. केसांना छान चमक येईल. अशा प्रकारे राईस वॉटर आपल्या स्किनसाठी आणि केसांसाठी अतिशय फायदेशीर आहे. पण कोणतेही घरगुती उपाय करताना पॅच टेस्ट जरूर करा, कारण काही जणांना काही विशिष्ट पदार्थांची ॲलर्जी असू शकते. पॅच टेस्ट करण्यासाठी तुम्ही जे मिश्रण तयार केले आहे त्याची थोडीशी मात्रा आपल्या मानेवर लावा आणि पाच मिनिटे वाट बघा. या पाच मिनिटांमध्ये तुम्हाला जर काही समस्या जाणवली तर तो उपाय करू नका आणि ह्या पाच मिनिटांमध्ये तुम्हाला कोणतीही समस्या न जाणवल्यास तुम्ही तो उपाय कंटिन्यू करू शकता. त्यामुळे राईस वॉटर चेहऱ्यावर वापरण्यापूर्वीही तुम्ही पॅच टेस्ट जरूर करा. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशीच सौंदर्यविषयक नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या Marathi Wellness या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. तर मग इथेच आपला व्हिडिओ समाप्त करूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.